भीमा इंद्रायणी तीरी वढू तुळा संगमावरी, मृत्युंजय संभाजी पाहून मृत्यूही थिजला. बाळ इथे निजला शिवाचा, बाळ इथे निजला, बाळ इथे निजला शिवाचा, बाळ इथे निजला.
संभाजी वाघासम आले, संभाजी शिवबासम जगले, संभाजी सिंहासम गेले, संभाजी जगी अमर झाले.
मरणाले तरी शरण ना कधी, स्वार्थाने लाचार ना कधी, जीवन गेले रणांगणी हार ना मानली कधी. दुःख सिंधू करुनी पार मांडून शिवमय हा जागर, पराक्रमाचा सागर झाला करुणेचा आगर, करुणेचा आगर.
हा शिवपुत्र संभाजी या सह्याद्री पटलावर पुन्हा पुन्हा जन्म घेईल. इथल्या पाण्याच्या थेंबा थेंबात आणि मातीच्या कणाकणात मिसळलेला सळसळत्या रक्ताचा हा अंगार आपल्या मना मनात धगधगता ठेवा, कारण अनाजीरूपी घरभेद्यांची कटकारस्थानं आणि औरंग्यारूपी असुरांची आक्रमणं वाढतच राहतील. या ना त्या मार्गानं विषप्रयोग होतच राहतील. या साऱ्यांचा मुकाबला करण्यासाठी, देव, देश आणि धर्माच्या रक्षणासाठी तुमच्या मनातला संभाजीरूपी अंगार ज्वालामुखी बनून उफाळून येईल आणि सळसळेल पुन्हा मराठमोळ्या धमन्यांमध्ये मराठ्यांचं तेच रक्त. तेव्हा होऊ द्या तुमच्या विचारांचे भाले आणि छातीचे निर्धाराचे कोट. तळपू दे पुन्हा शिवप्रभूंच्या कृतीची भवानी तलवार अन्यायाविरुद्ध, अत्याचाराविरुद्ध आणि दुमदुमू दे सह्याद्रीच्या कडे कपाळी एकाच घोषणेनं, हर हर!
सद्धर्मरक्षणाय वरदास्य खंडनाय शिवराजसूतत्वं रुद्रशूलत्वं यवनदण्डनाय क्लेशं निवारणाय दुष्कर्म यत्र तव शस्त्रतत्र त्वं हिन्दुरक्षणाय आयुष्यधनु.